नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. उद्या मी सकाळी 6 वाजेला छत्रपती संभाजीनगरहून निघणार आहे. 10 वाजेपर्यंत मी नगरमध्ये एक दोन भेटीगाठीचा कार्यक्रम आहे. 10 ते 11 भेटीगाठीचा कार्यक्रम झाल्यानंतर पुण्यामध्ये केशवनगर येथे येणार आहे. उद्याचा मुक्काम केशवनगर, मुंढवा, हडपसर या परिसरात आहे. रविवारी म्हाळुंगे या शाखेमध्ये आहे. सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे शाखेमध्ये मी रविवारी आहे. तसेच माझी मुलगी मनीषा पाटील ही पण म्हाळुंगे शाखेमध्ये असते. तर ज्यांना भेटायचं असेल रविवारी त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. तसेच दुसरा नंबर आहे 9270202025 आणि लहान्या मुलीचा नंबर आहे 7498606684. दोन्ही मुली इंजिनियर आहे आणि मोठी मुलगी केशवनगर या परिसरात काम बघते आणि लहानी मुलगी बावधन, म्हाळुंगे, बाणेर, बालेवाडी या परिसरातील मुलामुलींसाठी अनुरूप स्थळ देण्याचं काम करते. अशा पद्धतीनं गेल्या 15 वर्षापासून आम्ही कार्य करत आहे. आमची जी मुख्य शाखा आहे ती छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आहे. त्या ठिकाणी ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, हेमंत आहेर, पार्थ सोनवणे अशी चौघा पाच जणांची टीम आहे. आणि ही एकच शाखा छत्रपती संभाजीनगरला आहे. बाकी मुली ऑनलाईन सुविधा, वेबसाईट, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तसंच म्हाळुंगेच्या ऑफिसच्या माध्यमातून अनुरूप स्थळ देण्याचं काम करतात.
याच्या व्यतिरिक्त आमची दुसरी कुठेही शाखा नाही. बऱ्याच लोकांचा कुणाचा गैरसमज होतो की एखाद्या कार्यक्रमाला जर मी गेलो की तुमचं पण ती शाखा आहे का, म्हणून सांगावंसं वाटतं, आमची parth Maratha Vadhu var Suchak kendraचं मुख्य ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आणि दुसरं आहे पुण्यामध्ये म्हाळुंगेला. याच्या व्यतिरिक्त आमचं कुठला संपर्क नाही. आमच्या टीममध्ये जे मुलं आहे काम करणारे, ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, हेमंत आहेर, पार्थ सोनवणे, मी संचालक रावसाहेब सोनवणे आणि अश्विनी सोनवणे आणि मनीषा पाटील, अशी आमची ही सर्व 7 जणांची टीम आहे. याच्या व्यतिरिक्त parth Maratha Vadhu var Suchak kendraमध्ये दुसरं कुणाचीही आमची टीम नाही, कुणाचाही आमचा संपर्क नाही. जर नावनोंदणी करायची असेल तर माझा संपर्क नंबर आहे 9403414087. पार्थचा नंबर आहे 8421252944. किशोर बोरसे यांचा नंबर आहे 7498986979. हेमंत आहेरचा नंबर आहे 9604480430 आणि मनीषा पाटील मॅडमचा नंबर आहे पुण्यातील 7498606684. अश्विनी मॅडमचा नंबर आहे सोनवणे, अश्विनी सोनवणे यांचा नंबर आहे 9270202025. अशी आमची सर्वांनी मिळून आम्ही हे काम करत आहे. आतापर्यंत अनेकांची लग्न जमलेली आहे. सगळ्यांचं जमन असं पण नाही. बऱ्याच वेळेस नावनोंदणी केल्यानंतर काहीला असं वाटतं की पैसे भरले म्हणजे 100% लग्न जमतं, असं काही नाही. प्रयत्न आमचा असतो, यश देणारा भगवंत आहे, निमित्त मात्र आम्ही आहे. नावनोंदणीसाठी 3000 रुपये फी आहे 6 महिन्याकरता, 5000 रुपये फी घेतो 1 वर्षाकरता. ही झाली आमची जनरल सुविधा. व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करतो, वेबसाईटवर माहिती भरतो आणि ग्रुपवरती दररोज बायोडाटे येतात किंवा ऑफिसला तुम्ही फायली बघून अनुरूप स्थळांशी संपर्क करू शकता. तसेच त्याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला जर स्पेशल सर्व्हिस पाहिजे तर 6 महिन्याकरता 3च्या ऐवजी 6,000 रुपये भरा. आणि स्पेशल वर्षाकरता सुविधा पाहिजे, 5च्या ऐवजी 10,000 भरा. एवढी आमची फी आहे. ज्यांना आमची फी, आमचं काम योग्य वाटलं त्यांनी नाव नोंदणी करावी, कारण एकदा भरलेली फी वापस भेटत नाही आणि कुणाची नाराजी ना होऊ नये म्हणून आम्ही सर्व माहिती अगदी क्लिअर सांगतो. दुसरी गोष्ट, 12वीच्या आत यापूर्वी जे काही घेतले असेल त्यांना आम्ही सर्व्हिस देणार आहेच, पण यापुढे आम्ही 12वीच्या पुढे ज्या मुलाचं मुलीचं शिक्षण आहे अशाच मुलामुलींना अनुरूप स्थळ देण्याचं काम करणार आहे. 10वी 12वीची जी मुलं मुली आहे त्यांचा आम्हाला फोन येतो, मग आमचं काय? तर कारण याचं सांगायचं तात्पर्य असं की 10वी 12वीच्या मुली फार कमी आहे आणि जे मुलं शिकलेले आहे त्यांना त्या शिकलेल्या मुली ॲक्सेप्ट करत नाही. आमचा नाईलाज होतो, तुमचे पैसे घेऊन तुम्ही नाराज होऊ नये म्हणून आम्ही 10वी 12वी शिकलेले मुलं मुली मुलं घेत नाही. मुलींसाठी मोफत सेवा आहे. 10वी असो 5वी असो, मुली कुठल्याही मुली 10वी 12वी शिकलेल्या मुलींना कडून 1 रुपया आम्ही घेत नाही. 10वी ते 12वी शेतकऱ्याच्या गरीब घटस्फोटित विधवा अशा मुलीकडून कुठल्या प्रकारची फी घेतली जात नाही, कारण त्यांच्यासाठी आमच्याकडे भरपूर चांगली स्थळं असतात आणि गरीब शेतकऱ्याच्या मुलींना आपल्याकडून तेवढं सहकार्य आम्ही करू शकतो. खूप गरीब असेल, त्यांची लग्न करण्याची परिस्थिती नसेल तर आमच्या कार्यक्रमात आम्ही त्यांचं लग्नसुद्धा मोफत लावून देतो. असं आमचं कार्य आहे. ज्यांना आमच्या कार्याबद्दल खरंच माहिती पाहिजे तर एकदा आमच्या ऑफिसला भेट द्या. आम्ही फार मोठे नाही आणि आम्ही अगदी सर्वसाधारण माणसं आहे, पण आमचं जे काम आहे ते अगदी विश्वासपात्र आहे. कोणाची फसवणूक होणार नाही, खोटं बोलून कधी लग्न जमवलं जाणार नाही. फक्त याकरता सांगतो की जी काही माहिती आहे प्रत्येकाने एकमेकाला अगदी खरी खरी सांगावी, कारण एक खोटं पचवायला हजार वेळेस तुम्हाला खोटं बोलावं लागतं आणि कुठंतरी कधीतरी ते उघडं पडतं. त्यापेक्षा जी माहिती सत्य आहे, जन्मतारीख, शिक्षण, जॉब, परिस्थिती, सगळी माहिती खरी खरी सांगा. योग्य जोडीदार निवडा. आपल्या कार्यातून सर्वांचंच चांगलं व्हावं हीच मी अपेक्षा करतो. आता दिवाळीपर्यंत म्हाळुंगेमध्ये आपला ऑफिस आहे. त्यानंतर आमचा प्लॅन आहे बावधनमध्ये मोठं ऑफिस घेऊन चांगल्या प्रकारे सुविधा सर्वांना मिळावी. शनिवार रविवार मनीषा पाटील मॅडम ऑफिसला येतात, पण आमची अशी इच्छा आहे दिवाळीनंतर दररोज मनीषा मॅडम, मनीषा पाटील बावधन या ठिकाणी स्वतःचं ऑफिस टाकून दररोज सेवा देता येईल, ते असा आमचं प्लॅन चालू आहे. लवकरच आपल्याला फक्त ऑफिस भेटलं की मग आपण त्याचे त्या ठिकाणचा पत्ता तुम्हाला शेअर करू. तोपर्यंत म्हाळुंगे या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी ज्यांना आता मला भेटायचं असेल तर त्यांनी येऊन भेटावे.